नमस्कार, सह्याद्री द योगी चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण फक्त 10 मिनिट देऊन शरीराला, मनाला आणि श्वासाला ऊर्जावान आणि ताजं करण्यासाठी योगाभ्यास करूयात. ही सूक्ष्म व्यायाम सत्र कोणत्याही वर्गाच्या व्यक्तीसाठी उपयोगी आहे. चला तर मग सुरू करूयात. सुखासनात बसायचंय. पाठ सरळ, मान सरळ, डोळे बंद करायचे. हलक्या श्वासावरती लक्ष केंद्रित करायचे. नाकाने एकदा मोठा श्वास घ्यायचा आहे, हळूवार सोडा. श्वास घेताना 4 सेकंद लावायचे. श्वास रोखून ठेवायचा आहे 2 सेकंदासाठी आणि 6 सेकंदामध्ये श्वास बाहेर सोडायचा आहे. कंटिन्यू करत राहायचं आहे. रिलॅक्स. डोळे उघडायचे. 5 वेळा करूया. लक्ष श्वासावरती केंद्रित करायचं आहे. सावकाश डोळे उघडायचे. मानेचा व्यायाम करूयात. मान एकदा उजव्या साईडला घेऊन जायचे पूर्ण, मग डाव्या साईडला घेऊन यायचे. कंटिन्यू करायचं आहे 5 वेळा. नॉर्मल श्वास घेत राहायचं आहे. रिलॅक्स. एकदा वरती, एकदा खाली. कंटिन्यू 5 वेळा करत राहायचं.
रिलॅक्स. मानेचा गोल आकार वर्तुळ बनवूया. एकदा उजव्या बाजूने, एकदा डाव्या बाजूने. नॉर्मल श्वास घेत राहायचंय. 5 वेळा करूया. रिलॅक्स. सावकाश थांबायचंय. दोन्ही हात खांद्यांवरती, एकदा खांदे गोलाकार पुढच्या बाजूने गोल फिरवायचे 5 वेळा, मागच्या बाजूने 5 वेळा. रिलॅक्स. सावकाश थांबायचंय. हात खाली घ्यायचे. हाताची एक्सरसाइज करूयात. दोन्ही हात पुढे घ्यायचे, हाताचे मूठ बंद करायचे आणि ओपन करायचे. 10 वेळा करूयात. नॉर्मल श्वास घेत राहायचा आहे. रिलॅक्स. सावकाश थांबायचंय. दोन्ही हात वरती घ्यायचे. एकदा राईट साईडला बेंड व्हायचंय, एकदा लेफ्ट साईडला. स्ट्रेच करायचंय, ताणायचं आहे. नॉर्मल श्वास घेत राहायचंय. रिलॅक्स. सावकाश हात खाली घ्यायचा आहे. दोन्ही पाय सरळ करूया. दोन्ही पायाच्या पंजांना एकदा वरती करायचंय, एकदा खाली. 5 वेळा करूया. वरती, खाली. नॉर्मल श्वास घेत राहायचंय. रिलॅक्स. या पद्धतीने दोन्ही पायांची हालचाल करायची. मॅटवरती दोन्ही पायांना हलवायचं आहे. नॉर्मल श्वास घेत राहायचा आहे.
रिलॅक्स. सावकाश थांबायचंय. सुखासनात बसायचंय. पाठीचा व्यायाम करूयात. पाठीला एकदा उजव्या बाजूला ट्विस्ट करायचंय. काही सेकंद होल्ड करायचंय, मग दुसऱ्या बाजूने. 5 वेळा करूयात. नॉर्मल श्वास घेत राहायचंय. Last time. Relax. सावकाश थांबायचंय. दोन्ही हातांना वरती घ्यायचंय, एकमेकांमध्ये लॉक करायचंय. श्वास घ्यायचाय, श्वास सोडत पुढच्या बाजूने झुकायचंय.
डोकं मॅटवरती टच करायचं आहे. वरती यायचंय.
श्वास घ्यायचाय, श्वास सोडत परत एकदा पुढच्या बाजूने झुकायचंय. सावकाश वरती यायचं आहे. दोन्ही हातांना खाली घ्यायचंय. सुखासनात बसायचंय. डोळे बंद करायचे आहेत. पाठ सरळ, मान सरळ ठेवायची आहे. मनामध्ये शांततेची भावना आणायची. सकारात्मक विचार मनामध्ये घेऊन यायचे. सगळ्यांचे आभार व्यक्त करायचे, धन्यवाद द्यायचा आहे. शरीर स्थिर ठेवायचंय. स्वतःच्या शरीराला, श्वासाला आणि आजच्या नवीन दिवसाला धन्यवाद द्यायचा आहे. मनामध्ये सकारात्मक विचार आणायचे. आजचा दिवस आनंददायी आणि फलदायी जावो. दोन्ही हात जोडायचे आहेत. दोन्ही हातांना एकमेकांवरती रफ करायचंय. डोळ्यांवरती ठेवायचे. सावकाश डोळे उघडायचे आहे. धन्यवाद. हा सूक्ष्म व्यायामाचा योग सत्र दररोज केल्याने शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य सुधरेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्ते.